राजमाता जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त ताराराणी ब्रिगेडच्या वतीने अभिवादन. खोपोली प्रतिनिधी किशोरी चौलकर. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे स्वप्न पाहायला लावून ते सत्यात उतरवायला लावणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ म्हणूनच त्यांना दंडवत असावा, कारण त्यांनी स्वराज्य रक्षक जन्माला घातला. त्यांच्या अंगी स्वराज्याच्या रक्षणाचा बाळकडू पाजून अमूल्य योगदान देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी राजमाता जिजाऊंच्या स्मृतिस्थळ येथे जाऊन ताराराणी ब्रिगेडच्या वतीने राजमाता जिजाऊंना अभिवादन करण्यात आले. राजमाता जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त पाचाड रायगड येथे मातृतीर्थ सिंदखेड राजा ते स्मृतिस्थळ पाचाड रायगड येथे अभिवादन यात्रा घेऊन जिजाबाईंचे माहेरचे वंशज शिवश्री शिवाजी दत्तात्रेय राजे जाधव पवित्र जलकुंभ घेऊन आले होते. त्यांच्या हस्ते जिजाऊंच्या समाधीस्थळी जलाभिषेक करण्यात आला. या रथयात्रेचे स्वागत ताराराणी ब्रिगेड व संभाजी ब्रिगेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. सदर रथयात्रा पाचाड येथे मार्गस्थ झाली. या रथयात्रेमध्ये सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यातील तसेच सोलापूर, नगर, नाशिक, ठाणे, मुंबई, रायगड आणखी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतीलच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरून जिजाऊप्रेमी, शिवप्रेमी विविध संघटना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जलाभिषेक करून जिजाऊंना अभिवादन केले. सदर कार्यक्रमासाठी शिवश्री शिवाजी राजे जाधव, त्यांचे सगळे सोयरे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा शिवमती वंदनाताई मोरे, शिवमती कविता खोपकर, राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती मेघा मोरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा शिवमती गीता चव्हाण, ठाणे जिल्हा उपाध्यक्षा शिवमती किशोरी चेऊलकर, खालापूर तालुका अध्यक्षा शिवमती वर्षा वडजे, खोपोली शहर उपाध्यक्षा तसेच संभाजी ब्रिगेडचे नाशिक जिल्हा अध्यक्ष शिवश्री रोठे पाटील, त्यांचे पदाधिकारी, रायगड जिल्हा संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शिवश्री वैभव सुर्वे, कोकण संघटक शिवश्री निलेश माळवी आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतील पदाधिकारी उपस्थित होते.
अ, सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज सर्व अ, जण आपण सतरा जून अ, मासाहेबांच्या स्मृती दिनानिमित्त इथे जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम आम्हा सर्वांकडून मासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. मासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर उत्तम मातृत्व काय असतं तर याचं जिथं जातं उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. मासाहेबांनी एक नव्हे तर दोन छत्रपती या स्वराज्याला अर्पण केले. जर मासाहेबांकडून शिकायचं झालं तर एका आईमध्ये मातृत्व आणि अ, एक जिव्हाळा दिसतो, त्या पुढे जाऊन एक शक्तीसुद्धा आहे. त्याचं जिवंत उदाहरण कोणतं असेल ते माँसाहेब जिजाऊ. अशा या माँसाहेबांनी या मराठी अस्मितेला, या मराठी जनांना एक स्वाभिमान शिकवला. आज आपण पाहिलं असेल, नुकताच लोकसभेच्या निवडणुकाही पार पडल्या. आपण नेहमीच म्हणतो महाराष्ट्र दिल्लीचं तख्त राखतो. ह्या तख्त राखण्यामधला जो स्वाभिमानाचं बीज जर कोणी पेर पेरलं असेल त्या माँसाहेब जिजाऊंनी पेरलं. अशा या माँसाहेबांना पुन्हा एकदा पुनश्च विनम्र अभिवादन करतो. मी इथंच थांबतो.
जय जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा आज स्मृतिदिन या ठिकाणी होत आहे. सिंदखेड राजा ते रायगड असा प्रवास करत माँसाहेब जिजाऊंनी या देशाला एक स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांसारखे दोन छत्रपती दिलेले आहेत. आणि ह्या रायगड किल्ल्यावर त्यांनी अनेक ऐतिहासिक आणि राजकीय निर्णय घेतलेले आहेत आणि देशामध्ये एक स्वतंत्र असं महिला काय करू शकते हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच माँसाहेब जिजाऊ या आमच्या आदर्श आहेत, या आमच्या प्रेरणा आहेत आणि आज त्यांचा या ठिकाणी स्मृतिदिन होत आहे. सिंदखेड राजाहून आज या ठिकाणी पवित्र जलकुंभ आणून त्यांना जलाभिषेक करण्यात आलेला आहे. या स्मृतिदिनाचं हे तिसरं वर्ष आहे. या रथयात्रेच्या संदेशामध्ये या महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने माँसाहेब जिजाऊंच्या समाधी स्थळाला प्रथम भेट देऊन ह्या इतिहास घडवणारे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्यासाठी या समाधी स्थळावर प्रत्येकाने भेट देणं हे अतिशय गरजेचं आहे. आजचा हा स्मृतिदिन इथे होत असताना या स्मृतिदिनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक विविध शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी, विविध संघटनांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि हे स्मृतिदिन दरवर्षी अशाच पद्धतीने इथे करण्यात येणार आहे. आणि माँसाहेब जिजाऊंना श्रद्धांजली अर्पण करून, अभिवादन करून प्रत्येक संघटना या ठिकाणी आपलं मत व्यक्त.